C MARATHI, चर्चाही होणारच.
मुरगुड येथील मंडलिक प्रेमी व कागल तालुका शिवसेनेतर्फे आयोजित केलेली कागल तालुक्यातील पहिली मानाची 1 लाख रुपये बक्षिसांची भव्य दहीहंडी गडहिंग्लजच्या संघर्ष ग्रुप गोविंदा पथकानं फोडली. रिमझिम बरसणाऱ्या पाऊसधार आणि गोविंदा पथकाचा उत्साहात येथील कन्या शाळेच्या पटांगणावर सायंकाळी 7 वाजता मंडलिक प्रेमी दहीहंडी स्पर्धेला मान्यवरांच्या हस्ते प्रारंभ झाला. पहिल्यांदा स्पर्धेत उतरलेले श्रीकृष्ण गोविंद मंडळ सोळांकूर आणि वाघाची तालीम मंडळ आजरा या दोन गोविंदा पथकानं सलामी दिली. पहिला मान संघर्ष ग्रुप गडहिंग्लज गोविंदा यश कांबळे या गोविंदा पथकाला मिळाला. पहिल्यांदाच प्रयत्न 6 थर लावून संघर्ष ग्रुपच्या गोविंदा पथकानं 11,000 रुपयांचे पारितोषिक पटकावलं. गडहिंग्लजचे नेताजी पालकर व्यायाम मंडळानं 6 थरांची सलामी देऊन 11,000 रुपयांचं पारितोषिक मिळवलं. दहीहंडीची उंची 39 फूट होती. ती दुसऱ्या फेरीत 37 फुटावर आणण्यात आली. दुसरी फेरी संघर्ष ग्रुप आणि नेताजी पालकर यांच्या मैत्रीपूर्ण झाली. नेताजी पालकर पथकानं चढाई केली, पण त्यांचा प्रयत्न ठरला. त्यानंतर संघर्ष ग्रुपनं चढाई केली, 6 थरापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचाही प्रयत्न यशस्वी ठरला. त्यानंतर दहीहंडी 35 फुटावर आणण्यात आली व तिसऱ्या फेरीला सुरुवात झाली. नेताजी पालकर पथकानं चढाई करताना 5 थरापर्यंतच मजल मारली. त्यानंतर अतिशय चुरशीनं संघर्ष ग्रुपच्या गोविंदानं दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला, पण तोही फसला. संयोजकांनी 3 फुटांनी 32 फुटावर दहीहंडी खाली घेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी आम्ही 7 थर लावले, त्यामुळे आम्हाला पहिली संधी द्यावी अशी मागणी संघर्ष ग्रुपने केली. त्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला. परीक्षकांनी दूध काढण्याचा प्रयत्न केला, पण परीक्षकांचा निर्णय मान्य नसल्याचं कारण देत नेताजी पालकर पथक स्पर्धेतून बाहेर पडलं. त्यानंतर संघर्ष ग्रुपनं 7 थर रचून दहीहंडी फोडली. स्पर्धेचे बक्षीस वितरण वीरेंद्र मंडलिक यांच्या हस्ते आनंदराव फराकटे आणि माजी नगराध्यक्ष नामदेव मेंढके, माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले, माजी नगरसेवक सुहास खराडे, शिवाजीराव चौगुले, अविनाश पाटील सोनाळीकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. पालकमंत्र्यांची हजेरी दरम्यान दहीहंडी स्पर्धेसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काही काळ हजेरी लावलेली होती. स्पर्धेला शुभेच्छा देऊन ते पुढे कार्यक्रमासाठी मार्गस्थ झाले. माजी खासदार संजय दादा मंडलिक व पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षक वीरेंद्र मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली मंडलिक प्रेमी वतीने या स्पर्धा पार पडल्या. विनोद शिंगे, कुंभोज.